सर्वसामान्य जनता काँग्रेससोबत असल्याने नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकणारच असल्याचा ठाम विश्वास व्यक्त करत विकासाच्या भकास पॅटर्नला बगल देण्यासाठी काँग्रेस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शीलाताई राजबहादूर कोतावार यांच्यासह सर्वच काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन लोकसभा खासदार रवींद्र चव्हाण यांनी केलं. नगर परिषद निवडणूक प्रचाराचा नारळ दिनांक बावीस शनिवार कालेजी मंदिरात देवीची आराधना करून सामूहिक आरती पूजा करण्यात आली. यानंतर शहरातील प्रमुख रस्त्यावरून रॅली काढण्यात आली. यावेळी चप्पा चप्पा राजप्पा या घोषणेचा परिसर दुमदुमून गेला होता. मोंढा बाजारपेठेतील काँग्रेस प्रचार कार्यालयाचं उद्घाटन खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उत्तर काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी गाढे, काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोतावार, युवक काँग्रेस शहराध्यक्ष मुजीब पठाण, युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रशांत पाटील, प्रभारी शहराध्यक्ष सूर्यकांत चंदते, इलियास अब्बासी, हाजी अब्दुल रशीद मुलतानी, रईस मुलतानी, अविनाश मामेडवार, गोविंद गोपनपल्ले, गिरीश कोतावार यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. काँग्रेस पक्ष सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष असून शहरात सर्व जाती धर्मातील लोक वास्तव्यास असल्याने काँग्रेसच्या विचारधारेशी जोडलेले असल्याने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा उमेदवार बहुमतांनी विजयी होणार असल्याचा विश्वास खासदार चव्हाण यांनी व्यक्त केला. यावेळी गजानन संबोड, मुजीब पठाण, विधान शेवटे, शिवानंद देवके, संजय बुकेफोड, आकाश सोनटक्के, मुलतानी, फजल शेख यांच्यासह आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन सूर्यकांत चौंदते यांनी केला तर आभार गिरीश कोतावार यांनी मानलं. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.